दिनांक चार ऑगस्ट रोजी रामकुंड येथे कालसर्पयोग पूजेसाठी आलेला एक तरुण वाहून गेल्याची घटना घडली होती. त्यानंतर प्रशासनाने युद्ध पातळीवर त्याचा शोध घेण्यासाठी अनेक वेळा परिश्रम घेतले, परंतु गंगापूर धरणातून सोडलेला पाण्याचा विसर्ग प्रचंड प्रमाणात असल्याने तो मिळून आला नाही. दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास त्याचा मृतदेह मांडसांगवी येथील लोखंडी रेल्वे पुलाजवळील गोदावरी नदीच्या पाण्यामध्ये तरंगताना मासेमारीकरांना आढळून आला. स्थानिक नागरिक व शेतकरी अरुण खरात, भालचंद्र गोडसे, रघुनाथ गोडसे, समाधान पेकळे, नारखेडे बाबा यांनी तत्काळ आडगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली. त्यानंतर अग्निशामक दल व आपत्कालीन विभागाचे कर्मचारी सागर गिरजे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह बाहेर काढण्यात आला. यज्ञेश पवार, वय वर्ष एकोणतीस, राहणार ओझर असे पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून जळगाव येथे महावितरण कंपनीत इंजिनियर या पदावर काम करत होता. तो त्याच्या आई व नातेवाईकांसोबत रामकुंड येथे काल सर्पयोग पूजा करण्यासाठी आला होता. आंघोळ करून कपडे घालताना त्याचा अचानक तोल गेल्याने तो पाण्यात बुडाला होता. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्याला बाहेर येता आले नाही. या घटनेने शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.